मित्रांनो, Shalini Bhakti Sagarवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत मंगलागौरी व्रतकथा. तर या श्रावण मासात या मंगलागौरीचे पूजन अर्चन केल्याने मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात, दुःख दारिद्र्य दूर होते. तर आता आपण या मंगळागौरीची कथा ऐकूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझी ही कथा ऐकत आहोत तर आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. एक नगर होते, तेथे एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई, अलक म्हणून पुकारा करी. वाण्याची बायको भिक्षा आणि निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून चालता होई. ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली. त्याने तिला एक युक्ती सांगितली. दाराच्या आड लपून बस, अलक म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. आणि अशी भिक्षा झोळीत घातली. बोवांचा नेम मोडला. बाईवर फार रागावला. मूल बाळ होणार नाही असा शाप दिला. तिने त्याचे पाय धरले. बोवनी शाप दिला. बोवा म्हणाला, आपल्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्र परिधान कर, रानात जा, जिथं घोडा अडेल तिथे खण, देवीचं देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, ती तुला पुत्र देईल. असं बोलून बोवा चालता झाला. तिने आपल्या पतीस सांगितलं. वाणी रानात गेला, घोडा अडला, तिथे खणलं, देवीचं देऊळ लागलं. सुवर्णाचं देऊळ आहे, हिरे जडितांचे खांब आहेत, माणिकांचे कळस आहेत, आत देवीची मूर्ती आहे. त्याने मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली, घरदार आहेत, गुरढोरं आहेत, धन द्रव्य आहेत, पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे. देवी म्हणाली, तुला संततीचं सुख नाही, मी प्रसन्न झाले आहे, तुला पुत्र देते. अल्पायुष्य पुत्र घेतल्यास तर गुणी मिळेल, दीर्घायुष्य घेतल्यास तर जन्मदा होईल, कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. अशी इच्छा असेल ते मागून घे. त्याने अल्पायुष्य पुत्र मागितला. देवीने सांगितले, माझ्या मागितल्या बाजूला जा, तिथे एक गणपती आहे. माझ्या मागच्या बाजूला जा, तिथे एक गणपती आहे, त्याच्या मागे आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या दोदावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुला कार्यभाग होईल. देवी अदृश्य झाली. वाणी देवळामागे गेला, गणपतीच्या दोदावर पाय दिला, झाडावर चढला, पोटभर आंबे खाल्ले, घरी नेण्याकरता घेतले. खाली उतरून पाहू लागला, तो मोठे आंबा एकच आहे. असे 4-5 वेळा झालं. गणपतीला त्रास झाला. त्याने सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घातलं. ती गरोदर राहिली. दिवसामासा गर्भ वाढू लागला. 9 मास पूर्ण झाले. वाण्याची बायको बाळंतीण झाली. मुलगा झाला. उभयतांना मोठा आनंद झाला. दिवसामासी वाढू लागला. 8व्या वर्षी मुंज केली. 10व्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रेशिवाय लग्न करणार नाही असा माझा नवस आहे, असा जबाब दिला. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवले. मामा भाचे काशीत जाऊ लागले. जाता जाता काय झालं? वाटेत एक नगर लागलं. तिथं काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकांची भांडण लागली. एक गोरी भुरकी मुलगी होती. तिला दुसरी मुलगी म्हणू लागली, काय दुवाड आहे, काय दुवाड आहे. ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. माझ्या कुळवंशामध्ये कोणी दुवाड नाही. मग मी तर तिची मुलगी आहे. हे भाषण मामांनी ऐकलं. त्यांच्या मनात आलं, हिच्याशी आपल्या भाच्याचं लगीन करावं म्हणजे हा दीर्घायुष्य होईल. परंतु हे घडतं कसं? त्या दिवशी तिथे त्यांनी मुक्काम केला. इकडे काय झालं? त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला. मुलीच्या आईबापांना पंचायत पडली. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवलेले मामा भाचे काशीत जाऊ लागले. जाता जाता काय झालं? वाटेत एक नगर लागलं. तिथं काय लागलं? एक गोरी भुरकी मुलगी होती. तिला दुसरी मुलगी म्हणू लागली, दुवाड आहे, दुवाड आहे. ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते आणि आमच्या कुळावंशामध्ये कोणी दुवाड नाही. मग मी तर तिची मुलगी आहे. भाषण मामांनी ऐकलं. त्यांच्या मनात आलं, हिच्याशी आपल्या भाच्याचं लगीन करावं म्हणजे हा दीर्घायुष्य होईल. परंतु हे घडतं कसं? त्या दिवशी तिथे त्यांनी मुक्काम केला. इकडे काय झालं? त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला. मुलीच्या आईबापांना पंचायत पडली. दुसऱ्या दिवशी काय झालं? हिने सकाळी उठून स्नान केले. आपल्या आईला वाण दिलं. आई उघडून पाहू लागली. तो आत हार निघाला. आईने कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढे पहिला वर मांडवात आला. पहिला वर मांडवात आला. मुलीला खेळायला आणली. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही. मी याच्याबरोबर खेळत नाही. रात्रीची लाडवांची अंगठीची खूण काही पटेना. आई बापांना पंचायत पडली. हिचा नवरा कसा सापडतो? नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केले. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीने धुवावे, आईने पाणी घालावं, भावांनी गंध लावावा आणि बापाने विडा द्यावा, असा क्रम चालू केला. शेकडो लोक येऊन जेवू लागले. इकडे मामा भाचे काशीस गेले. पुष्कळ दानधर्म केले, तीर्थयात्रा केले, ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्यास मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौरी आडवी आली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौरी तेथे अदृश्य झाली. भाचा जागा झाला. तसा आपल्या मामास सांगू लागला, मला असं स्वप्न पडलं. मामा मला म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण घरी जाऊ, परत येऊ. लग्नाच्या गावी आले आणि तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितलं, इथे अन्नछत्र आहे, तिथे जेवायला जा. तो म्हणाला, आम्ही परान्न घेत नाही. दासींनी यजमानास सांगितलं. यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्याने घरी नेले. पाय धुताना मुलीने नवऱ्याला ओळखले. नवऱ्याने अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ खूण काय आहे? त्याने लाडवाचं ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाचे सून घेऊन घरी आले. सासूने सुनेचे पाय धरले आणि तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला अशी म्हणाली. तिने सांगितलं मला मंगळागौरीचं व्रत कसं असतं. ही सगळी तिची कृपा. सासर माहेरची घरची दारची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं. मंगळागौर तिला प्रसन्न झाली. तशी तू आम्हांना सर्वांना प्रसन्न हो, आपलं अखंड सौभाग्य राहावं इतकीच देवीची प्रार्थना आहे, देवांची प्रार्थना. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली साठा उत्तराची पाचा सुपर्ण संपूर्ण ही कहाणी होती मंगळागौरीची. तर मित्रांनो, अशी ही मंगळागौरीची कथा होती. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला ही मंगळागौरीची कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा.